पुणे जिल्ह्यातील मौजे खेबडशेत नारोडी येथे अज्ञात चोरट्यांनी जुन्या घरावर हात साफ करत तब्बल 2 लाखाहून अधिक किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. फिर्यादी संजीव दगडू पिंगळे, वय वर्ष 55, रहिवासी खेबडशेत नारोडी यांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना 23 ऑक्टोबरच्या रात्री 10 वाजल्यापासून ते 24 ऑक्टोबरच्या पहाटे 4:30 वाजेदरम्यान घडली आहे. जुन्या घराच्या छपरातील कौले उचकटून आत प्रवेश करणाऱ्या चोरट्यांनी लोखंडी कपाट फोडून सोन्या चांदीचे दागिने चोरीस नेले, ज्यामध्ये चैन, गंठण, राणीहार, ब्रेसलेट, वेढा, टॉप्स, कुडका, वेल तसेच चांदीची जोडवी आणि लॉकेट साखळी यांचा समावेश आहे. चोरी गेलेल्या ऐवजाची एकूण किंमत आहे तब्बल 2,03,557 रुपये. या प्रकरणी घोडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 305 अ आणि 331(4 नुसार तपास सुरू आहे. घटनेचा तपास घोडेगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार यांच्याकडे असून पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून तपासाची चक्रे गतिमान केली आहेत. अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू असल्याची माहिती API Sagar Pawar यांनी दिली. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.